आपले हे मुंबईतले सर आहेत आणि त्यांनी आपल्याकडून गावावरून बिया मागवल्या होत्या, तर त्याची सक्सेसफुली डिलिव्हरी आपण सरांकडे बियांची दिलेली आहे. तर सर तुमचा असंच सपोर्ट असू द्या.
हो, नक्की नक्की.
Thank you thank you. नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमचं आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आम्ही ओल्या काजूच्या बिया आणतो आणि त्या अशा प्रकारे फोडतो आणि अशा प्रकारे त्याचे हे बघा गर गर काढतो. तर हे बघा, ते गर काढायचं काम चालू आहे आणि ह्या बिया आपण सध्या आता मुंबईमध्ये सेल करतोय आणि यांचा रेट आहे बाराशे रुपये किलो. तर आपल्याला खूप साऱ्या ऑर्डर आलेल्या आहेत आणि बिया सोलायचं काम चालू आहे आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. याच्यातून असं आहे की आज आपण ह्या बिया सोलतोय आणि उद्या त्या बिया आपल्या मुंबईमध्ये कस्टमरपर्यंत पोहोचणार आहेत, तर त्याचा संपूर्ण व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब करा. उद्याच्या व्लॉगमध्ये आपण संपूर्ण कस्टमरना भेटणार आहोत आणि त्यांच्यापर्यंत ह्या आपल्या काजूच्या बिया कोकणातल्या पोहोचवणार आहोत. तर जे लोक बोलत होते की तुमच्याकडे रेट भरपूर आहेत, पण ते रेट का आहेत, तर आमचा माल बघा, हा बघा एकदम घसघशीत माल आहे आणि आपला जर माल चांगला असेल तर आपण चांगल्या रेटने विकू सुद्धा शकतो. तर अशा प्रकारे उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला म्हणजे मी मुंबईमध्ये जाणार आहे आपल्या काजूच्या बिया घेऊन आणि त्या मुंबईतल्या कस्टमरपर्यंत पोहोचवणार आहे. तर त्या कस्टमरची रिॲक्शन काय असेल किंवा कस्टमरचा फीडबॅक काय असेल, त्या संपूर्ण गोष्टी तुम्हाला आपल्या या व्लॉगच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला ऑर्डर आलेल्या आहेत आणि त्याचं पॅकिंगचं काम आज चालू आहे. तर मंडळी व्लॉग शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या यूट्यूबच्या कोकणाच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला एक सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्याकडं बिया सोलायचं काम चालू आहे आणि त्याची संपूर्ण प्रोसेस पुढे कशी असेल ते मी तुम्हाला दाखवतो.
तर मंडळी, ओल्या काजूच्या बियांची पॅकेजिंग आता आपल्याकडे चालू आहे. आपण मुंबईत ज्या बिया पाठवणार आहोत तो अशा प्रकारे त्यांची पॅकेजिंग असणार आहे आणि त्याच्यावरती कागदी पिशवी येणार आहे. बघा, ह्या बिया आहेत आणि ह्याच्यामध्ये ऑर्डरच्या बाकी अर्धी पॅकिंग झाली आहे, तर ही शेवट शेवटची पॅकिंग मी तुमच्यापर्यंत दाखवतोय. हे बघा, तर मंडळी ह्या आहे शेवट शेवटची पॅकिंग. तर राहिले शेवटच्या चार पाच ऑर्डरची पॅकिंग आहे. तर अशा प्रकारे माल आहे आपल्याकडं खतरनाकवाला. तर तुम्हाला सुद्धा मुंबईमध्ये जर पाहिजे असेल पुढच्या वेळेस तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
तर मंडळी, आपल्या इथे अशा प्रकारे बियांची पॅकिंग चालू आहे. वजन करून आपण बिया ठेवलेल्या आहेत आणि त्या आता आपण पिशवीमध्ये टाकून त्यांना मग पिशवीमध्ये, अ, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवणार. तर अशा प्रकारे आपली पॅकेजिंग आहे. अ, खूप साऱ्या ऑर्डर होत्या आणि आपण त्या सर्व यशस्वीरित्या डिलिव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर मंडळी, मी आता खेड रेल्वे स्टेशनवरती आलो आहे आणि थांबलो इथे. अ, रात्रीच्या ट्रेनने आपण बिया घेऊन आता मुंबईमध्ये जाणार आहोत. तर आपला प्रवास कसा प्रकारे असेल हा शेवटपर्यंत बघा तुम्ही. तर मंडळी, आपण फायनली आता मुंबईमध्ये पोहोचलेलो आहोत. अ, तर मंडळींनो, मी काजू बियांची ऑर्डर घेऊन आले होतो. तर त्यातले आता या शेवटचे आपले चार ऑर्डर बाकी राहिले. तर त्यातले सर आपले लास्टच्या ऑर्डरचे दशरथ गावकर सर, तर त्यांनी आपले काजू गावावरून मागवले होते, तर आपण त्यांना ते डिलिव्हर केलेले आहेत.
दशरथ गावकर.
Thank you sir.
Thank you thank you.
तर मंडळी, आता आपल्या शेवटच्या तीन ऑर्डर बाकी आहेत आणि तीन कस्टमरना भेटून आपण अ, नंतरला पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. तर अशा प्रकारे आपण अ, काजू देत देत आता पुढे चाललोय. आता तीन ऑर्डर बाकी आहेत. तर मंडळी, आपले हे मुंबईतले सर आहेत आणि त्यांनी आपल्याकडून गावावरून बिया मागवल्या होत्या, तर त्याची सक्सेसफुली डिलिव्हरी आपण सरांकडे बियांची दिलेली आहे. तर सर, तुमचा असंच सपोर्ट असू द्या. Thank you thank you. तर मंडळी, आपल्या फायनली काजू बिया सेल करून झालेल्या आहेत आणि आपण अ, आता मुंबईमधून निघतोय. तर तुम्हाला आपला हा संपूर्ण ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अ, आणि तुम्हाला सुद्धा काजू बिया पाहिजे असतील तर काही दिवस आम्ही आधी पोस्ट टाकत राहू, अ, अ, त्याचा रिप्लाय करा आणि आपल्याला बिया पाहिजे असल्यास कॉन्टॅक्ट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास रजा घेतो. अ, चॅनलवर नवीन असणाऱ्या सर्व नवीन प्रेक्षकांनी एक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.